नमस्कार, मी सचिन आशा सुभाष, समाजबंध या मासिक पाळीवरती काम करणाऱ्या सामाजिक संस्थेचा कार्यकर्ता आहे. period leave नेहमीच वेगवेगळ्या अंगाने चर्चा होत असते, तर त्याविषयी समाजबंध संस्था म्हणून अशी आमची भूमिका आहे की प्रत्येक महिलेला पाळीच्या दरम्यान जर आरामाची गरज वाटत असेल तर तो करण्यासाठी तिला सुट्टी घेण्याची मुभा असावी. वेगवेगळ्या महिलांना पाळीच्या दरम्यान वेगवेगळे त्रास होतात. कोणाला शारीरिक पातळीवरच्या कंबरदुखी असेल, पोटदुखी असेल किंवा पायात गोळं येणं असेल, अशक्तपणा असेल, हे सगळे शारीरिक पातळीवरचे त्रास होत असतात. पाळी सुरू होण्याच्या आधी प्री मेन्स्ट्रुअल सिंड्रोम म्हणजे पी एम एसच्या अंतर्गत शरीरामध्ये अनेक बदल हे शरीरातील हार्मोन्समुळे पाळीच्या दरम्यान होत असतात, पाळीच्या आधी होत असतात आणि या सगळ्या हार्मोन्समुळे शरीरामध्ये अनेक प्रकारच्या हालचाली होतात आणि त्यातून हे त्रास होत असतात. पाळीनंतर हे त्रास परत जातात की आणि परत शरीराची जी काही क्रिया आहे ती पूर्ववत होत असते. या सगळ्या हार्मोनल चेंजेसचाच परिणाम म्हणून भावनिक पातळीवर देखील अनेक बदल शरीर महिलांच्या शरीरामध्ये होत असतात. जसं की त्यांच्या भावनिक असंतुलन होतं, भावनांवरचा ताबा कमी होतो आणि त्यामुळे चिडचिड होणं, निराशा येणं, राग येणं, अशक्तपणा वाटणं आणि त्याचसोबत कुठल्याही प्रकारच्या भावना अतिशय तीव्र असणं, ह्या असे प्रकारचे बदल त्यांच्यामध्ये होत असतात. आणि या सगळ्या कारणांमुळे शारीरिक पातळीवरचा त्रास किंवा भावनिक पातळीवर होणारे बदल या सगळ्यांमुळे महिलांचं काम करण्याची जी त्यांची शक्ती आहे किंवा त्यांची जी कॅपॅसिटी आहे ती तेवढ्या प्रमाणात पाळीच्या दरम्यान राहत नाही आणि अशा वेळी महिलांना आरामाची गरज वाटते. हे सर्वच महिलांच्या बाबतीत होतं असं नाही, पण काही महिलांना मासिक पाळीच्या दरम्यान असह्य त्रास होतो आणि त्यामुळे त्या महिलांना पाळीच्या दरम्यान आराम करण्याची मुभा मिळायला हवी. त्या आपल्या एम्प्लॉयरला म्हणजे ज्या ठिकाणी त्या कामाला आहे तिथल्या काम देणाऱ्या व्यक्तींना ह्या विनासंकोच त्यांना सांगता यायला हवं की मला पाळीचा त्रास होतोय आणि त्यासाठी मला आरामाची गरज आहे आणि मी यासाठी सुट्टी घेत आहे. आणि त्यामुळेच जी पिरियड लिव्हचा मुद्दा आहे तर त्याच्यामध्ये दोन परत बाजू आहेत. एकतर paid period leave, तर paid period leave ही संघटित क्षेत्रातील कामगार महिला किंवा असंघटित क्षेत्रातील कामगार महिला यांना लागू करता येऊ शकते, कायद्याने त्यासाठी प्रावधान करता येऊ शकतं. पण ज्या महिला घरातील स्वतःच्या घरातील कामं करतात आणि त्यांना कोणताही कागदोपत्री किंवा सामाजिक अशी त्याची रचना नाही आहे, कामाची विभागणी केली गेलेली नाही आहे, त्या महिलांना देखील पाळीच्या दरम्यान जर त्रास होत असेल आणि आरामाची गरज असेल तर सुट्टी घेण्याची मुभा असावी. मग यासाठी एकतर आपल्याला असं करता येऊ शकतं की ज्या ठिकाणी ती कामाला आहे अशा ठिकाणी त्या एम्प्लॉयरला जर परवडत असेल तर त्यांनी ती लीव्ह पेड अनपेड कशी ठेवावी हे त्या त्या एम्प्लॉयरने ठरवावं. पण तिला जर सुट्टीची गरज वाटत असेल तर ती सुट्टी द्यावी. याविषयी चर्चा करताना अनेक मुद्दे असे येतात की जर प्रत्येक महिन्यात चार दिवस महिला घरी राहिल्या तर मग महिला काम किती करणार? तर हा मुद्दा चार दिवसांचा नाही आहे. सुरुवातीचे एक दोन दिवस किंवा कुणाला तिसऱ्या चौथ्या दिवशी असा पाळीचा असह्य त्रास होत असतो, तर मग पाळीच्या दिवसातले एक किंवा दोन दिवस ही रजा देता येऊ शकते. याच्यामध्ये आणखी एक दुसरा मुद्दा चर्चेच्या दरम्यान असा येतो की जर महिलांना अशी सुट्टी देत राहिलो तर मग महिलांना नोकरीत स्थान फार कमी दिलं जाईल आणि त्याच्यापेक्षा पुरुषांना प्राधान्य दिलं जाईल. तर मी इतिहासातील एक बाब इथे नमूद करू इच्छितो. जेव्हा मातृत्वाच्या रजेचा विषय चर्चेमध्ये होता तर त्यावेळी देखील असंच म्हटलं जायचं की जर महिलांना मातृत्वाची रजा दिली गेली, पगारी रजा दिली गेली तर महिलांना कोण कामावर ठेवेल? पण आपण पाहू शकतो की मातृत्वाची रजा जेव्हा लागू झाली तेव्हा ती एक महिन्याची होती, नंतर ती तीन महिन्याची करण्यात आली आणि आता मात्र ती सहा महिन्यांची आहे. आणि मातृत्वाची रजा लागू झाल्यानंतरचा जर कालावधी पाहिला तर महिलांचं नोकरीतलं प्रमाण सातत्याने वाढतच आहे. त्यामुळे सहा महिन्याची पगारी रजा मातृत्वाची आपण महिलांना देत आहोत आणि त्यामुळे महिलांना नोकरीत कमी स्थान मिळेल हा जो युक्तिवाद होता तो फोल ठरलेला आहे. तसंच याही बाबतीत होईल की महिलांना जर पाळीच्या दरम्यान पगारी रजा दिली तर मग महिलांना नोकरीत घेण्याचं प्रमाण कमी होईल असं जे म्हटलं जातं, तर तसं ते काही होणार नाही आहे. आपण या गोष्टीकडे समानुभूतीने आणि नैसर्गिक अंगाने पाहिलं पाहिजे. जसं की शाळेमध्ये युनिफॉर्म असतो, गणवेश असतो. युनिफॉर्मचा अर्थच असा आहे की सर्वांना एकसारखा पेहराव असला पाहिजे, पण तरी देखील मुली आणि मुलं यांचा युनिफॉर्म, यांचा गणवेश वेगळा असतो. हे असं का आहे? जर युनिफॉर्मचा शब्दच सर्वांना समान पेहराव असा आहे, अर्थच असा आहे, तरी देखील मग हा युनिफॉर्म गणवेशामध्ये विविधता का आहे? तर ती नैसर्गिक जी विविधता आहे ती स्वीकारून शरीरां शरीररचनेतली महिलांच्या आणि पुरुषांच्या ती स्वीकारून आपण गणवेश तसा स्वीकारला आहे आणि त्याविषयी कोणाला ऑब्जेक्शन येत नाही. तोच मुद्दा इथंही लागू होतो की महिलांच्या शरीररचना आपण पाहिली तर महिलांना गर्भाशय आहे आणि त्या गर्भाशयातून दर महिन्याला मासिक पाळीचा रक्तस्राव बाहेर पडतो, म्हणजेच पाळी येते आणि त्या पाळी येण्याच्या प्रक्रियेमध्ये तिला त्रास होतो. ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे, नैसर्गिक विविधता आहे स्त्री आणि पुरुषांमधली आणि त्या विविधतेचा आपण स्वीकार केला पाहिजे आणि त्या विविधतेचा आपण सन्मान केला पाहिजे. आणि त्यामुळे पुरुषांना जर कामाचे एवढे दिवस आहेत तर महिलांनाही तेवढेच असले पाहिजेत आणि तुम्ही समानतेच्या गप्पा मारता मग तुम्हाला हे विशेष सवलत कशाला पाहिजे? तर ही विशेष सवलत नाही आहे, तर ही मूलभूत सवलत आहे, मूलभूत हा हक्क आहे असं मला वाटतं. अनेकदा असं म्हटलं जातं की मग पायी त्रास होतो ना तर मग सिक लीव्ह असतात दहा बारा ज्या काही कंपनीच्या पॉलिसीनुसार, तर त्यातून तुम्ही आराम करा आणि त्यातून रजा घ्या. पण आपण इथे एक मुद्दा लक्षात घेतला पाहिजे की जसं साथीचे रोग असतात किंवा जसं पुरुषांना ताप येतो तसाच महिलांनाही येतो. जसं पुरुषांना साथीचे रोग होऊ शकतात तसेच महिलांनाही होऊ शकतात आणि त्यासाठीच्या ह्या ज्या काही मेडिकल लीव्ह आहेत त्या आहेत. आणि त्या जर पाळीसाठी खर्च केल्या तर मग पाळीच्या दरम्यान जर ह्या सगळ्या लीव्ह खर्च केल्या तर मग आजारी पडल्यावर महिलांनी परत बिनपगारी सुट्टी घ्यावी का? हा ही अन्याय होईल. आणि त्यासाठी जसं आजारपण दोघांनाही आहे, दोघांनाही त्या दहा बारा ज्या काही सुट्ट्या आहेत त्या आहेत, पण पाळी ही महिलांना आहे आणि मग त्या पाळीसाठी विशेष सुट्टी period leave किंवा paid period leave ही महिलांना असणं हा त्यांचा अधिकार आहे आणि तो त्यांना मिळवून देणं हे स्त्रियांचं आणि पुरुषांचंही कर्तव्य आहे. कारण प्रत्येक स्त्रीला मासिक पाळीच्या दरम्यान सकस आहार मिळणं, तिला हवा असेल, तिला गरज असेल तर आराम करता येणं, तिला स्वच्छता राखता येणं आणि तिला सन्मानपूर्वक वागणूक मिळणं हे प्रत्येक स्त्रीचं क अधिकार आहे आणि तो मिळवून देणं हे नागरिक म्हणून, हे पुरुष स्त्री म्हणून आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे आणि तीच ही मागणी आहे. मला असं वाटतं की याकडे माणुसकीच्या नजरेतून एक विवेकी दृष्टिकोनातनं सर्वांना पाहायला हवं आणि पाळीविषयी जे काही आपले दृष्टिकोन आहेत ते असे निकोप बनवून महिलांना पाळीस पूरक वातावरण निर्माण करायला हवं, मग ते कामाच्या ठिकाणी असो किंवा घरात असो. तर या ठिकाणी मी असं म्हणू इच्छितो की पॉलिसीमध्ये paid period leave कधी येईल ती येईल, पण आपल्या घरातल्या महिलांना आपण पाळीच्या दरम्यान या चार गोष्टी मिळत आहेत का हे पाहणं आणि ते मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि या निमित्ताने आपण ही चांगली सुरुवात आपल्या सर्वांच्या घरामध्ये, आयुष्यामध्ये आणि आपल्या परिचयातल्या सर्व महिलांसोबत करू शकतो. धन्यवाद.